500 निवडून यायचं स्वप्न बघा आणि इथं बलाढ्य जाट बाजूला लुटली आणि स्वप्न बघायला निघाली.
मग आता आत्ता आत्ता आंदोलन आणि चर्चा नाही एवढंच शिल्लक राहिलंय.
ते चर्चेचं बघून आता आंदोलनाचं उद्या बघू.
हा.
आम्ही आज वाट बघणार, तुम्ही सगळ्या सोयऱ्यांवरती चर्चा करतात का अंमलबजावणी करणार आहेत का? कारण आमची मागणी ती आहे, आम्हाला करोडो मराठ्याला ते पाहिजे, कारण राज्यात आणि केंद्रात मराठ्याचे पोरं मोठे होणार आहेत, अधिकारी होणार आहेत. आम्हाला पाहिजे ते आरक्षण. आणि हे काय कोणाचं हिसकून फिसकून घेत नाही, तर कोणाला धक्का आणि फक्का लागत नाही. आमच्या नोंदी सापडल्या.
म्हणजे तुम्ही मानसिक तयारी केली का पुढच्या आंदोलनाची?
अरे आम 4 दिवस झाले आमची तयारी झाली, मलाच गब्बशी देऊ उलट मला म्हणते तुम्ही बाजू सारखा, म्हणलं नाही बाबा उगा बसा. हा, यामध्ये तुम्ही उगा एक दिवस बाजूला एकच देत नाहीत. आपल्याला हे संयमानं घ्यायचंय, म्हणूनच आपण 75 वर्षात नाही मिळालेली जवळपास आतापर्यंत 1.25 करोड मराठ्यांना आरक्षण मिळाले शांततेमुळे, त्या नोंदीच्या आधारावर. आता आपलं काय राहिलेलं नाही, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी राहिली. एका दणक्यात आपण ती सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घेऊ, काळजी करू नका. फक्त उद्याची जी आंदोलनाची दिशा ठरल त्याचप्रमाणे आंदोलन करा. एका दणक्यात तुमच्या पोराला आरक्षण मिळालं मराठ्यांनी, लक्षात ठेवा, काळजी करू नका. आपलं आंदोलन ज्या ज्या वेळेस आपण ठरविलं त्या त्यावेळेस ते यशस्वी झाले, त्यामुळे तुम्ही काळजी नाही करायची. पठ्ठ्यानी जर तुमचं पोरग बसलेले, काळजी करू नका तुम्ही.
संयम आणि चर्चेनंतर हा प्रश्न सुटू शकतो असं तुम्हाला वाटत नाही का, की केवळ आंदोलनच हा पर्याय?
आणि मग चर्चा नाही केली ना आता त्यांनी सगळं 6 महिने काय कीर्तन केलं काय, चर्चाच केली ना 6 महिने, फेस पाडा ना चर्चा करू करू आमचा त्यांच्या संग.
पाटील साहेब, तुम्ही मराठा आमदारांबाबत बोलला. आता अमित देशमुख आलेले आहेत विधान भवनात आणि त्यांनी एक कोट पण घातला, तुमच्यावर फोटो पण आहे. त्याच्यात त्यांनी म्हटलं की फसवणूक नको, आरक्षण हवं, असं त्यांनी थेट म्हटलेलं आहे. त्यांचंही म्हणणं आहे की सरकारने फसवणूक करू नये आता आणि आता आरक्षणावरच बोलावं.
हा, हेच सगळ्यांनी म्हणावं. विरोधी पक्षातल्या आमदारांनी, त्या महोदयांनी, मंत्री महोदयांनी, तुम्हाला महोदय म्हणतो बुवा, साहेब म्हणतो बुवा, मान्य श्री म्हणतो, तुम्ही नामदार नसले तरी नामदार म्हणतो बुवा आम्ही तुम्हाला, पण सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने उभा राहा आणि सगळे हे आज बोला. ज्याला बोलायला देणार नाहीत त्यांनी तसे पत्र पाठवा, सांगू नका कारण आम्हाला बोलायला नाही दिलं, तुमचे पत्र पाठवा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून, तरच तुम्ही आमचे, नाही तर मराठा विरोधीच. किती गप्पा हाना मग तुम्ही आमच्या लेकराच्या विरोधातले 100% तुम्ही विषाची बाटली घेऊन आमच्या पोरांसाठी उभा राहिले, ह्योच अर्थ आहे उद्यापासून आमदारासाठी आणि मंत्र्यांसाठी.
बरं पाटील साहेब, हे झालं विधान भवनातलं किंवा मंत्रिमंडळातलं. त्याच्याशिवाय सांगायचं झालं तर बाहेर कुणबी एकीकरण समिती जी आहे ती विधान भवनावर मोर्चा काढते, मराठी ओबीसी मध्ये नको. म्हणजे राजकीय आणि सामाजिक दोन्ही ठिकाणी मराठ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय का?
अरे गेले मराठे कुणबीत म्हणा विरोध करतो काय, याला कुठं निघाला, पण घरी आता गपचीप. मराठे गेले 1.25 कोटी मराठी आरक्षणात गेले, अंमलबजावणीचा विषय राहिला आणि विरोध करून का करतो तू, खातो का एकटाच मग?
विरोध करतो इथं करोडो मराठी एकीकडे, तू कोणचा विरोध करतो? एखाद्या राजकारण्याने सांगितलं असं काढेव पळलं ते, त्याला सांगितलं असं तुला देऊ महामंडळ फामंडळ एखादं तिकीट तुकीट, त्यासाठी ही मरमर आहे सध्या, दुसरं कायासाठी नाही. त्याच्यासाठी जैनचा 10-5 जण घेऊन इकडून तिकडून गोळा करून
पाटील, सरकारचा आजचा पूर्ण कार्यक्रम बघितला तर असंच दिसतंय की स्वतंत्र आरक्षणावर भर असणार आहे आणि सगळ्या सोयऱ्यांबाबत सध्या तरी कुठेही चर्चा कोणी करत नाहीये. कॅबिनेटमध्ये पण त्याच्यावर काही चर्चा झालेली नाही.
मग त्यांचा सगळ्या स्वरावर बरे तर आमचं आंदोलन बरे. आता चलून दे मग, आता तुला शक्ती दम बघायचा आणि मराठ्याचा, उद्या आंदोलन झाल्यावर बघ मराठ्यांचा दम काय असतो. घ्या राजकीय करिअर खराब करून तुमचं तुम्ही. आम्ही तर सगळ्या स्वैराच्या अंमलबजावणीत घेणार आहे, कोणी आडवा येतो सगळ्या स्वैराच्या अंमलबजावणीत दिसल तुम्हाला. चलो धन्यवाद.
गेले 5.5 महिने झाले आपलं आंदोलन चालू आहे. सगळ्या सोयऱ्याचा मुद्दा मांडला, सरकारने अध्यादेशही काढला, परंतु गेले काही दिवस सरकारने आपल्यासोबत चर्चा केली नाही.
हिंदी
आज अधिवेशन झाले, 10% आरक्षण दिलंय, सगळ्या सोयरा मुद्दा घेतला नाही, कुठेतरी दखल घेत नाही का सरकार तुमच्या आंदोलनाची?
दखल घेत नाही नाहीये सरकार, आमच्याकडे काय येत नाही, त्यांना तोंडच नाही आमच्याकडे यायला. वेळ दिलाय, आधी सूचनेला वेळ दिला, ते म्हणतील ते ऐकलंय. मराठानं पाहिजे तेवढा मान सन्मान दिलाय, काय दखल नाही घ्यायची. इकडे येऊन बोलते काय आणि इकडे लय सुईच आहे का? मी माझ्या मायबाप मराठ्याकडून, तुमच्याकडून नाही. तुमच्याकडून जायचं असतं तर पहिल्याच दिवशी गेलो असतो. त्या अवलादीत मोडतच नाही. खानदानी मराठ्याचं रक्त आहे, शेतकऱ्याचं रक्त आहे, मराठ्याची गद्दारीच करू शकत नाही. आणि तुम्हाला वटणीला आणायची सुद्धा ताकद आहे आपल्यात. हो, तुम्हाला पुन्हा जर गावापुढंच नाही टेकविलं तर आम्ही बी मराठी नाहीत, लक्षात ठेवा. फक्त उद्या आंदोलनाची घोषणा उद्या मराठे तुम्हाला परत मराठ्या पुढे टेकविणार आहे. तुम्ही आम्हाला आमच्या शक्तीला चॅलेंज करू नका. चला धन्यवाद. बघतो या अंमलबजावणी कसं करत नाहीत.
कॅबिनेटच्या बैठकीतून IAS अधिकाऱ्यांना बाहेर जायला सांगितलं होतं आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. काही मंत्र्यांचा आवाज चढला होता आणि ती माहिती बाहेर येऊ नये म्हणून अधिकाऱ्यांना बाहेर जायला सांगण्यात आलं आणि मग हा जो निर्णय 10% तो झालेला आहे. काय वाटतं तुम्हाला, IAS अधिकाऱ्यांना बाहेर काढलं होतं?
पण कोणत्या मंत्र्याचा आवाज चढलाय आणि कोणासाठी चढलाय हे महत्वाचं आहे. आमच्यासाठी चढलाय का ते आपल्यासाठी चढून घेतलाय त्यांनी, हे बी माहित पाहिजे ना आम्हाला. आता कोणी आम्ही जावा बोलून बाबा स्वागत आहे तुमचं बोलल्याबद्दल, आणि त्यांनी बोललो असो त्यांच्यासाठी घ्या मग टंबळ वाजून आमच्या हाताने आम्ही ते कोणासाठी बोललं हे बी माहित पाहिजे ना आम्हाला. कारण आता आम्ही लय सावध आहेत, पहिल्यापासूनच येत आणि आता बी येत. काळजी करायची मराठ्यांनी गरज नाही.
नाही,
आपण पट्ट्या आई इथं तुमचं पोरग बसलेलो, तुम्ही फक्त एकजूट राहून द्या. अंमलबजावणीच घेतले म्हणून समजा तुमचे पोरं मोठे होणार म्हणजे होणार,
सरकारच्या वतीनं असं सांगण्यात आलंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे छत्रपती शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ आज पूर्ण करणार. मराठा समाजाला दिलेला शब्द आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पूर्ण करणार.
त्यांची शपथ पूर्ण होऊ शकत नाही.
करोडो मराठ्यांचं स्वप्न ज्या दिवशी साकार होईल त्या दिवशी त्यांचं स्वप्न पूर्ण होणार. 100-150 आरक्षण पाहिजे तेवढ्यासाठी जर मुख्यमंत्री साहेब समाधान मानत असतील तर ही सगळ्यात मोठी मुख्यमंत्री साहेबांची चूक आहे. आणखीन वेळ हातातून गेलेली नाही,
शपथ खोटी ठरणार.
आणखीन मुख्यमंत्री साहेबांच्या हातातून वेळ गेलेली नाही. त्यांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी. मराठे त्यांना पुन्हा डोक्यावर घेऊन नसतील.